संजय राऊत यांच्या बोलण्यावर नितीन राऊत आमचे मित्रच आहेत काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत उतर नाना आणि संविधान बदलण्याच्या संबंधातली भूमिका ही राहुल गांधी यांनी सातत्यानं मांडली आणि लोकसभेमध्ये मात्र त्यांचा फायदा झाला आणि लोकांमध्ये घरसमत झाला की खरोखर संविधान बदलणार आहे का बरोबर आमचं आरक्षण काढून घेणार आहेत का पण ज्या नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे संविधान हे मजबूत करण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे आणि राहुल गांधी आणि आमच्या ऑपोजिशननी हा प्रचार केला आणि त्याचा फायदा त्यांना झाला आमचं मोठं नुकसान झालं त्यानंतर मात्र झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये बीजेपीला क्लिअर मेजॉरटी मिळाली त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संविधान बदलणार हे पुस्तक दाखवून दाखवून राहुल गांधी यांनी पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रचार केला होता पण महाराष्ट्रामध्ये भरभरून अशा पद्धतीचं मतदान आम्हाला झालेलं आहे आणि ते आम्हाला का मतदान झालं आमच्या का दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदस्य जागा निवडून आल्या याच्या संबंधामध्ये आत्मपरीक्षण करणं हे महाविकास आघाडीची नैतिक जबाबदारी आहे ते ई मशीन वरती मशीनवरती आता ते ई मशीनच्या बाजूला आता त्या विरोधामध्ये उठलेले आहे एवढ्याला लोकसभेला त्यांना एवढ्या जागा मिळाल्या तर आम्ही काय ई मशीनचा विषय काढला नाही आम्ही हे सांगितलं की यांनी संविधाना संबंधात आता त्याच्या केल्यामुळं दलित असतील मायनॉरिटीज असतील किंवा ओबीसी असतील असे आरक्षण मिळतंय त्यांना असे लोक आमच्या विरोधामध्ये गेले पण आता त्यांच्या लोकांच्या लक्षात आलं आमचं आंबेडकरी बौद्ध समाज दलित समाज ओबीसी समाज मराठा मा, मा, समाज या सगळ्या समाजांनी भरपूर आम्हाला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं एकट्या बीजेपीच्या एकशे बत्तीस सात एक जागा एकशे एकोणचाळीस जागा त्यांच्याकडे आहेत सत्तावन्न जागा एकनाथ शिंदेना मिळालेल्या आहेत आणि त्याच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांना अडीच जागा मिळालेल्या आहेत काँग्रेस पक्षाला सोळा तो जागा मिळालेल्या आहेत पवार तर दहा जागा मिळालेल्या आहेत आजी दादांना एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत पण अशा दोनशे सदरीच जागा आम्हाला मिळालेल्या आहेत त्यामुळे संविधानाच्या संबंधामधली जी काय गैरसमज करण्याची त्यांची भावना भूमिका आहे त्याला लोकांनी नाकारलेला आहे आणि महायुतीला मोठ्या प्रचंड मताने या निवडणुकीमध्ये निवडून आणलेला आहे त्यामुळं आम्ही ई व्ही एम मशीन जी काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे काँग्रेसच्या काळामध्येच ई व्ही एम मशीन आलेली आहे बॅलेट पेपरवर काउंटिंग करायला फार वेळ लागायचा आणि म्हणून मग आता अनेक देशामध्ये बॅलेट पेपर निवडणूक होते पण आपल्या देशामध्ये अनेक वर्ष बॅलेट पेपर निवडणूक झाली आणि नंतर ईव्हीएम मशीन मुळ लवकर अकाउंटिंग होऊ शकतं बारा एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत सगळे निकाली येतात आणि बॅलेट पेपरवर बारा बारा तास चौदा चौदा तास त्याला वेळ लागतो म्हणून पद्धती आलेली आहे त्यामुळं मला असं वाटतं की आता ई मशीनच्या एम हे विरोधामध्येही आंदोलन करत आहे त्यांना ज्या वेळेला फायदा मिळतो कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आलं तर ई व्ही एम चांगलं असतंय राहुल गांधी आमेदीमध्ये साडेचार लाखांनी निवडून आले तिथं मशीन चांगली होती आता प्रियंका गांधी केरळमध्ये निवडून आली तिकडं मशीन चांगली होती पण आम्हाला फायदा झाला की मशीन ही आहे यांच्या मशीननी यांच्या विरोधामध्ये करून दिलं अशा पद्धतीची यांची भूमिका आहे त्यामुळे हा पोरखेळपणा पण आहे हा बहच खेळ आहे आणि मग मा मला असं वाटतं की पवार साहेबांसारख्या अनुभवी माणसांनी अशा पद्धतीनं जे माननीय उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या भूमिकेला त्यांनी विरोध करणं अत्यंत आवश्यक आहे की युव्हीम मशीनवर दोन शकल बरोबर नाही आहे आपल्या का जागा कमी आल्या असा विचार त्यांनी करावा आणि आम्हाला लाडक्या बहिर योजनेचा मोठा फायदा झालेला आहे आणि मराठा आरक्षण हे राज्य सरकारने दिलेलं आहे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि धरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि सध्या ते दहा टक्के जे ईडब्ल्यू एचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही गे मॅक्झिमम अशा पद्धतीचा फायदा होतो त्यामुळं मला असं वाटतं दे की त्यांची मागणी सगळ्या गरीब मराठ्यांना मिळावं या मताशी मी सहमत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे काळामध्ये की ओबीसीलाच आरक्षण मिळालेलं आहे तसं क्रिमिल याची पद्धत लावून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही मराठा समाजाची मागणी नव्हती त्यावेळेला मी ती मागणी केलेली होती त्यामुळे आमचा मराठा आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि मराठा समाजाने भरपूर आम्हाला मतदान केलेलं आहे मराठा समाजाचे सर्वात जास्त आमदार निवडून आलेले आहे त्यामुळं मला असं वाटतं की आता अशा पद्धतीचा दोष यू मशीनला ते देऊ नये आणि आम्हाला प्रचंड अशा पद्धतीचं यश महाराष्ट्राच्या दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो